एक सुपरवायझर एक मोठी बिल्डिंग बांधण्याच्या कामासाठी लागला होता. रोजप्रमाणे तो त्याच्या कामावर असताना त्याला त्याच्या मित्राचा कॉल आला. त्याचा मित्र त्याला म्हणाला की मला तुला भेटायचं आहे. सुपरवायझर तिथून त्याचं काम सोडून जाऊ शकणार नव्हता, म्हणून त्याने त्याच्या मित्राला सांगितलं की तूच मला भेटण्यासाठी साईटवर येऊन जा. सातव्या आठव्या मजल्यावर काहीतरी तो सुपरवायझर होता. तिथे त्याचा मित्र त्याला भेटण्यासाठी आला. ते भेटले, बोलायला लागले आणि बोलता बोलता त्यांचा विषय अध्यात्माकडे गेला. ते अध्यात्माबद्दल बोलायला लागले. सुपरवायझरचे मित्र त्याला म्हणाले की आजचे लोक खूप बदलले आहेत. ते आता ईश्वराला फक्त दुःखातच नाही तर आनंदात सुद्धा त्याची आठवण करतात. सुपरवायझर म्हणाला की नाही, खूप कमी लोक आहेत जे आनंदातही ईश्वराची आठवण काढतात आणि बाकी उरलेले सगळे लोक फक्त दुःखातच देवाची आठवण काढतात, फक्त दुःखातच त्यांना देव आठवतो. पण सुपरवायझरचा मित्र मात्र हे मान्य करायला तयारच नव्हता. तो म्हणत होता की असं नसतं. म्हणून या बाबतीत दोघांमध्ये बरेचसे वादविवाद सुरू झाले. सुपरवायझर म्हणाला की थांब, मी तुला डेमो देतो, तुला सगळं काही समजवतो, मला फक्त 2 मिनिट दे, तू फक्त बघ आता मी काय करतो. सुपरवायझरने त्याच्या खिशातून 10 रुपयाचं नाणं काढलं आणि खाली बघितलं. खाली एक मजूर काम करत होता. त्याने बरोबर त्या मजुराच्या जवळ ते नाणं फेकलं आणि ते नाणं बरोबर त्या मजुराच्या जवळ जाऊन पडलं. मजुराला ते नाणं दिसलं. त्याने बघता क्षणी ते नाणं उचललं आणि त्याच्या खिशात टाकलं आणि काम करायला लागला. बघता बघता 10-15 मिनिट निघाले आणि लगेचच थोड्या वेळात त्या सुपरवायझरने त्याच्या खिशातून 100 रुपयाची नोट काढली आणि पुन्हा त्याच मजुराच्या जवळ फेकली आणि ती नोट जाऊन सुद्धा तिथेच पडली. त्या मजुराला दिसलं, त्याने लगेचच ती नोट उचलली आणि त्याच्या खिशात टाकून घेतली आणि पुन्हा काम करायला लागला. हे बघून सुपरवायझर त्याच्या मित्राला म्हणाला की बघ, अजून सुद्धा त्याने वर नाही बघितलं, अजून सुद्धा तो thank you नाही बोलला. त्याने तर हे सुद्धा चेक नाही केलं की ही नोट येते कुठून आहे, ही नोट फेकतं कोण आहे. त्यानंतर सुपरवायझरने त्याच्या खिशातून 500 रुपयाची नोट काढली आणि ती सुद्धा त्याच मजुराच्या दिशेने फेकली. ती नोट जाऊन सुद्धा त्याच्याजवळ पडली. त्याने लगेचच ती नोट उचलली आणि त्याच्या खिशात घातली. तो खूप खुश झाला की अरे वा, आज मला इतके कसे पैसे मिळत आहे. आणि लगेचच तो तिथून निघाला, कुणाला डाऊट यायला नको म्हणून. आणि तो मजूर काही 5-10 मिनिटांनंतर पुन्हा तिथेच येऊन काम करायला लागला. त्याला वाटलं की इथे अजून मला पैसे मिळू शकतात. यानंतर सुपरवायझर त्याच्या मित्राला म्हणाला की बघ आता मी काय करतो, आता बघ हा कसा वरती बघतो ते. बाजूलाच काही दगडं पडली होती, त्यातली छोटी छोटी 2 दगडं त्या सुपरवायझरने उचलली आणि त्या मजुराच्या दिशेने जोरात मारून फेकली. ती दगडं जाऊन त्या मजुराच्या खांद्याला लागली. मजुराने रागात वर बघितलं आणि म्हणाला, कोण आहे रे, कोण फेकतंय दगडं? जोरजोरात काही बोलायला लागला, शिव्या द्यायला लागला. त्याचं वर लक्ष गेलं तर वर सुपरवायझर होता. तो म्हणाला की सर काय झालं? आणि मग त्यांच्यात काहीतरी थोडंफार बोलणं झालं. केव्हापासून तो वर बघत सुद्धा नव्हता. यानंतर सुपरवायझर त्याच्या मित्राला म्हणाला की बघितलंस, जोपर्यंत ते पैसे बघून त्याला आनंद मिळत होता तोपर्यंत त्याने वर बघितलं सुद्धा नाही. पण जसंही त्याला दगड लागले, थोडासा काय त्रास झाला, लगेच तो वर बघून शिव्या द्यायला लागला. मित्रांनो, ही गोष्ट त्या सुपरवायझर आणि मजुराची नाही, आपली आहे. देवही आपल्याला बऱ्याचदा छोटे मोठे आनंद देत असतो, तेव्हा आपण त्याला thank you म्हणायचं विसरून जातो, तेव्हा आपण त्याची आठवणही काढत नाही. पण जसंही आपल्याला थोडंसं दुःख आलं की लगेच आपण त्याला दोष द्यायला लागतो, लगेच देवदेव करायला लागतो. ही छोटीशी गोष्ट आपल्याला सांगते की ज्यावेळी आपल्याकडे सुख असेल ना, तेव्हा सुद्धा देवाची आठवण काढा. कदाचित आपल्याला दुःख येणारच नाही आणि जरी आलं तरी तो सगळं सांभाळून घेईल. देवाने आपल्याला निरोगी शरीर, सुखी कुटुंब, नोकरी, पैसा, घर सगळं काही दिलंय. बऱ्याच लोकांकडे तर हे सुद्धा नसतं, पण आपण याचे आभार कधीच मानत नाही. आणि कधीतरी काहीतरी दुःख आलं की ते दुःख धरून बसून आपण देवाला दोष देत बसतो. म्हणून जे काही तुमच्याजवळ आहे त्याचे आभार माना.